नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एप्रिल महिन्यामध्ये कोणती पिकं लागवड करायची आहेत, मार्केट सध्याची कंडिशन काय आहे, मार्केट कंडिशन कशी असू शकते, मुख्य पिकं कोणती लावावीत खास करून या एप्रिल महिन्यात, त्यावर उपाययोजना, नियोजन आणि व्यवस्थापन काय काय करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण असेल, त्यामुळं व्हिडिओच्या बॅकग्राऊंडला काय आहे हे पाहण्यापेक्षा विषय महत्त्वाचा समजून घ्या आणि त्या विषयावर थोडंसं लक्ष केंद्रित करा. कारण ज्या ज्यावेळी मी तुम्हाला हा व्हिडिओ देत असतो तर मार्केटमध्ये काय चालू आहे, काय मागणी आहे, कसला पुरवठा तयार होतो आहे आणि एकंदरीत कंडिशन काय आहे याचा अभ्यास करूनच हा व्हिडिओ मी तुम्हाला देत असतो. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेलला ऑन करा. मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात पहिलं पीक मी जे तुम्हाला सांगणार आहे तर याच्यामध्ये टोमॅटो हे पीक पहिलं आहे. टोमॅटो पिकामध्ये रिस्क नक्कीच आहे, कारण याच्यामध्ये दोन कारणं आहेत. एकतर लागवड किती झाली याचा आकडा स्पष्ट नाही आहे, अजूनही लागवड होऊ शकते. पण जर लागवडीवर त्याचा परिणाम झाला, म्हणजे आता इथून पुढं टेम्परेचर जे आहे, आता पहा 2 दिवसामध्येच 40 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर प्लस होणार आहे, म्हणजे 40पेक्षाही जास्त तापमान वाढ इथून पुढं होणार आहे. म्हणजे आत्ता हा एप्रिलचा जवळजवळ पूर्ण महिना आणि मेचा पूर्ण महिना, या 2 महिन्यामध्ये एवढी हीट आपल्याला लागणार आहे की त्याचा परिणाम हा आपल्या पिकावर होणार आहे. त्यामुळं टोमॅटो शक्यतो तुम्ही धरून चला की टोमॅटोला येणार आहे खूप मोठी तेजी. त्यामुळं टोमॅटोसाठी एक चांगली संधी तयार होताना दिसते. आता जरी मार्केटला भाव नसला पण लक्षात घ्या, इथून पुढं जो एक महिना येईल या एक महिन्यामध्ये तुम्हाला पूर्ण चित्र जे आहे हे बदललेलं दिसणार आहे. तर त्याच्यासाठी टोमॅटो शक्यतो लागवड कराच. एक नाही, साधारणतः ज्यांचं 1 एकरचं बजेट आहे त्यांनी अर्धा एकर आत्ता करा, अर्धा एकर साधारणतः 20 ते 25 दिवसानंतर करा. म्हणजे एक लागवड एप्रिलमध्ये येते, एक लागवड मेमध्ये येते आणि याचाच फायदा तुम्हाला घेता येईल. सांगितलं आहे म्हणून लगेच 2-2 3-3 एकर करत बसू नका, कारण असं जर केलं तर मग मात्र तुमचा मागणी आणि पुरवठा याचा जो मेळ आहे हा ताळमेळ कधीही बसणार नाही. दुसरी गोष्ट, टोमॅटो लावताना आपल्याला त्याच्यावर शक्यतो साडीचं अंथरूण, म्हणजे ज्याला आपण क्रॉप कव्हर म्हणतो, एकतर क्रॉप कव्हर टाका किंवा वेलवर्गीय पिकांची लागवड असेल तर त्याच्या सावलीमध्ये तुम्ही यांची लागवड करू शकता. दुसरी गोष्ट, याला जगवायचं जर असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला ताकांडी तयार करणं खूप गरजेचं आहे आणि ताकांडी तुम्हाला वापरायचं आहे. ताकांडीमुळं काय होणार आहे की एकतर पहिली गोष्ट, जी टेम्परेचर किंवा हीट वेव्ह जी तयार होते तर या हीटमध्ये तुम्हाला ते रोप जगवता येईल. त्याच्यावर फ्लावरिंगला जो काही इम्पॅक्ट होणार आहे तो ताकांडीमुळं खूप कमी राहील. फुलगळ, फळ कळीगळ याची होणार नाही, न्यूट्रिशन कमी पडणार नाही. यामुळं तेज चांगलं राहील आणि टोमॅटोसुद्धा चांगल्या प्रमाणात निघेल. दुसरं पीक जे आहे हे आहे वांगी. बऱ्याच लोकांनी वांगी लागवड सुरुवातीलाच करून ठेवली, तरीसुद्धा मी पहिल्यापासून सांगत आलो आहे, फक्त 2 सीझन आपल्याला पकडायचे आहेत. एक एप्रिलची लागवड आणि दुसरी म्हणजे ऑगस्टची लागवड किंवा सप्टेंबरची लागवड. या दोन लागवडीमध्ये आपल्याला नेहमी चान्स असतो चांगलं उत्पादन होण्याचं, उत्पन्न होण्याचं. याचं कारण असं की पहिली गोष्ट, जर बऱ्याच ठिकाणी पाऊस होतो, जुलै ऑगस्टमध्ये पाऊस होतो, त्यामुळं काय होतं की उत्पन्नावर त्याचा परिणाम होतो. परिणामी उत्पादनामध्ये घट येते आणि मागणी त्यावेळेस जास्त सुरू होते. अशा वेळेस रेट सापडतो. त्यानंतर एप्रिल मे या महिन्यामध्ये खूप हिट असते. ज्यांची लागवड जानेवारीमध्ये झाली त्यांना परिणामी प्लॉट काढावा लागतो आणि त्यामुळं पुन्हा जून जुलैमध्ये सुद्धा रेट सापडतोच. आणि याच्यामुळंच आपल्याला वांगी लागवडसुद्धा करणं गरजेचं आहे. जरी वांगी लागवड जास्त असेल तरीसुद्धा त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे, कारण हिटवेवमध्ये बरेचसे प्लॉट सापडतील, काहींना पाणी कमी पडणार आहे, काहींना ऑलरेडी पडलेलं आहे. याचा परिणाम तुम्हाला पुढं दिसेल. त्यासोबत वांगी लागवड करतानासुद्धा ताकांडीचाच जास्त वापर करायचा आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ताकांडी वापर माहिती नसेल किंवा काय ताकांडीबद्दल आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल किंवा तुम्हाला जर त्याच्यावर प्रॉपर गायडन्स पाहिजे असेल तर आपण सुरू करणार आहोत लवकरच प्लॉट व्हिजिट किंवा प्लॉटवर तुम्हाला सगळी माहिती आपण देणार आहोत. तर ती ही कन्सेप्ट आपण सुरू करणार आहोत, पण त्याच्यासाठी अजून अवधी आहे, कारण इकडं आपलं डांगर अजून चालू होणार आहे. हे संपल्याच्या नंतरच मी पुढं चालणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला प्लॉटवर येऊन मी पूर्ण मार्गदर्शन करेल. त्याची काही खूप मोठी फी नसणार आहे. तिसरं पीक जे आहे हे आहे गवार लागवड. गवार लागवड या सीझनमध्ये सुद्धा करता येते, एप्रिलमध्ये सुद्धा करता येते आणि गवारीवर थोडासा इम्पॅक्ट पडतो, खूप जास्त नाही. परंतु लागवड करताना काय करायचं आहे तर मिश्र पीकमध्येच करायचं आहे. म्हणजे तुम्ही जर वेलवर्गीय पीक केलं आहे ऑलरेडी तर ते जर असं उंचीवर असेल, आता समजा हा द्राक्ष याला मंडप आहे, तुमच्याकडे जर ऑलरेडी मंडप असेल, त्या मंडपावर तुम्ही वेलवर्गीय पीक केलेलं असेल, त्याच्यामध्ये जर जागा असेल, उष्णता येत असेल किंवा त्याच्यामध्ये ऊन पडत असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही गवार लागवडसुद्धा करू शकता. आज लोकलमध्ये सुद्धा गवार 80 ते 115 रुपये किलोपर्यंत चालू आहे. त्यामुळं तोही तुम्हाला ॲडिशनल फायदा त्या ठिकाणी होणार आहे. चौथं जे पीक आहे, चौथ्या पिकामध्ये मी सांगेल तुम्हाला शक्यतो कारली लागवड. कारली लागवडसुद्धा एप्रिलमध्ये चालते. मी स्वतः कारली लागवड करतो आहे आणि तुम्हाला जर इच्छा असेल, मंडप असेल तर तुम्हीसुद्धा ती करू शकता. कारली लागवडीची व्हरायटी निवडताना फक्त लोकललाच चालणारी व्हरायटी निवडा. जवळपास जर तुमच्या 30 ते 40 किलोमीटरमध्ये जर 4-5 मार्केट असतील किंवा 2 जरी मार्केट असतील तरी दोन्हीही मार्केट करायचे. खूप लांबच्या मार्केटचा पल्ला गाठायचा नाही. सध्याची परिस्थिती अशी आहे की मोठ्या मार्केटला माल खूप येतो, कारण तिथं आणणारे खूप मोठे शेतकरी आहेत. लोकलला जास्त माल घेऊन चालत जा. ज्या वेळेस मोठ्या मार्केटला मंदी येते त्यावेळेस लहान मार्केट कधीही कॅप्चर करा, ते तुमच्या फायद्याचे असतात.
त्यानंतर पाचवं जे पीक आहे हे आहे दोडका. दोडकालासुद्धा चांगला रेट मिळेल आणि क्वालिटी सुधारण्यासाठी तुम्हाला तिथंसुद्धा ताकंडीचाच वापर करण्याची गरज आहे. पाचवं जे पीक आहे, पाचवं पीकसुद्धा वेलवर्गीयच आहे आणि ते म्हणजे दुधी भोपळा. दुधी भोपळ्याला साधारण 5 रुपये जरी रेट मिळाला तरीसुद्धा दुधी भोपळा परवडतो. फक्त लक्षात ठेवा, मंडप करा, कारण मंडपच्या दुधी भोपळ्याला मागणी चांगली आहे आणि त्याचा शेप जो आहे हा शेप तयार होतो. तुम्हाला पहा, मी बऱ्याच वेळा सांगतो की क्वांटिटीकडे लक्ष देऊ नका, क्वांटिटीपेक्षा क्वालिटीकडे लक्ष द्या. आज आपल्या डांगराला रेट चांगला मिळाला, मार्केटमध्ये 5 रुपये 6 रुपये रेट असताना आपण लोकलमध्ये विकला, एक एक टन करून विकला, पण 10 रुपये रेट घेतला. तो का? तर क्वालिटी होते, माशी अजिबात नव्हते आणि याचाच फायदा तुम्हाला तिथं घेता आला. त्याचप्रमाणे तुम्ही क्वालिटीला महत्त्व द्या, क्वांटिटीकडे पाहू नका. किती कॅरेट निघतात याला महत्त्व नाही आहे. तुमच्यासारखे सगळे शेतकरी विचार करतात की माझे रोज 10 कॅरेट निघालेच पाहिजे, माझ्या 10 गुंठ्यात रोज 5 कॅरेट निघालेच पाहिजे. त्याच 5 कॅरेटमुळं अशा शेतकऱ्यांनी जर फक्त उत्पन्नच काढलं तर मग मात्र तिथं डिमांड सप्लाय जी आहे ही चेन कधी बसत नाही, मॅच होत नाही. मग डिमांड कमी झाली आणि सप्लाय जास्त झाला की मग रेट मात्र पडतो आणि त्याचा इफेक्ट आपल्याला डायरेक्टली आपल्यावर पडतो. म्हणून क्वांटिटीपेक्षा क्वालिटीला महत्त्व द्या, कमी खर्च ठेवा. चांगला रेट मिळाला तर तुमचा फायदा होईल, कमी रेट जरी मिळाला तरी तुम्हाला तोटा होणार नाही. पुढचं जे पीक आहे तर हे आहे मिरची लागवड. आता मिरची लागवड कोणी करायची आहे हे लक्षात घ्या. मिरची लागवड त्याच शेतकऱ्यांनी करायची ज्या शेतकऱ्यांकडं पावसाचं प्रमाण कमी आहे. ज्या शेतकऱ्यांकडं पावसाचं प्रमाण जास्त आहे किंवा एकदम दमट वातावरण खूप जास्त दिवस राहतं अशा शेतकऱ्यांनी मिरची लागवड करू नका. सरळ सरळ का करू नका? जास्त पाऊस झाला तर व्हायरस येण्याची शक्यता असते, स्प्रे जास्त द्यावे लागतात, मातीमध्ये इन्फेक्शन झालेलं असतं, त्यामुळं परत इतर समस्या आपल्याला जाणवते. त्यामुळं शक्यतो ज्या ठिकाणी जास्त पावसाचं क्षेत्र आहे त्या ठिकाणी मिरची लागवड करायची नाही. दुसरं जे पीक आहे याच्या पुढचं ते आहे शिमला मिरची. शिमला मिरचीची लागवड तुम्ही जर आत्ता केली तर साधारणतः मे एंडिंगपर्यंत माल निघेल किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये माल निघेल. तुम्हाला सुरुवातीला थोडासा त्रास होणार आहे एक 15 दिवस, परंतु 15 दिवसाच्या नंतर जसं जसं जूनमध्ये वातावरणामध्ये बदल होईल तसं तसं तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. इथं तुम्हाला फक्त 2 महिने रोप जगवायचे. जे 45-50 दिवसामध्ये उत्पादन चालू होतं ते तुमचं 60 ते 65 दिवसानंतर चालू होईल, पण रेट सापडेल. आणि दुसरी गोष्ट, फक्त तुम्हाला या 2 महिने फक्त रोप जगवायचे, बाकी कोणताही चान्स घ्यायचा नाही किंवा कोणतीही रिस्क घ्यायची नाही. बस एवढंच करा. आणि हे पिकं सोडून तुम्हाला इतर पिकंसुद्धा लागवड करता येतील, करा, लागवड करा, कारण हाच खरा टायमिंग आहे तुम्हाला पिकं लागवड करण्याची. कारण इथं गोष्ट अशी की जवळजवळ 25% शेतकऱ्यांचं पाणी संपलं आहे. 25% शेतकरी ते रोपं आहेत किंवा पीक जे आहे हे ते या टेम्परेचरला जगू शकत नाहीत. आणि ज्यांनी लागवड केली किंवा ज्यांनी आता लागवड करायची त्यांनासुद्धा पीक वाचवणं एवढं सोपं नाही आहे.
सांगतोय काय, एवढं सोपं नाही आहे. म्हणून शक्यतो पीक वाचवता येईल याचाच फक्त प्रयत्न करा. पहिले 45 दिवस किंवा आत्ताचे पासूनचे 50 दिवस एवढं जरी तुम्ही केलं तरी तुम्ही सक्सेस झाला म्हणून समजा. आणि पुन्हा एकदा सांगतो, क्वांटिटीकडं लक्ष अजिबात देऊ नका. कमीत कमी खर्चामध्ये चांगलं क्वालिटी पीक कसं घेता येईल याचा प्रयत्न करा. आजही मी ते सांगतोय, तुम्हाला जर ते जमत नसेल तर मी तुम्हाला सांगेल की ते पिकं कशी घ्यायची आहेत. इतर काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट करू शकता आणि बाकी तुम्हाला वेळोवेळी माहिती ही मिळतच राहील. कोणत्या पिकामध्ये तेजी मंदी सापडते हे तुम्हाला सांगितलं जाईल. बाकी व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.